हे का कपडे आणलेत बघा. ड्रेस काय छान आहे हो. बाळाला कपडे आणलेत हो का. आणि हे साडी, वहिनीला साडी छान आणले तर.
आणि एक टरबूज, आणि एक टरबूज, टरबूज, अरे टरबूज, अरे टरबूज, पप्पा टरबूज.
हे टरबूज
आऊ.
कापून खायचं आता. छान आहे ड्रेस, छान आहे का नाही?
पाणी थंड पाण्यात टाका आणि खा.
किती चांगला आहे,
मस्त.
तेव्हा बी 500ला द्याल तर ना आताही 500ला द्याल.
आणि हे पॅन्ट
चांगलं दिले. आला तर बरं आहे, छान आहे बघा बाळाला.
येतं येतं. हे नाही, ते पावती सांभाळून ठेवा.
त्याला चांगले छान बी कलर सूट होते हे का नाही?
म्हणूनच आणलं.
चांगलं आहे.
पाव
तिकडं पुण्याला लय कपडे महाग आहेत,
हे 590 रुपयाचं आहे.
माझ्यासारखं आहे का हे?
1000 रुपयाशिवाय देत नाही तिकडे हे का नाही?
590 रुपये, 590 रुपयाचा आहे.
तिकडे लय महाग देत कपडे. साडी बी चांगली. चला मग आमचा ब्लॉग कसा वाटला काय नाही सांगा आणि बाय बाय. हाय मित्रांनो, आता बसला बघा निवांत. पोरं इथे खेळाले आणि फॅन लावून झोपलो होतो आताच. हो का दीदी?
हाय.
पिवळे पिवळे हाय कर. आमच्या बाजूवाल्याची शेजाऱ्याची पोरगी आहे बघा.
सगळं पळायली पळायली.
हे का कशी खेळते पोरं.
हाय काय?
हाय कर पिवळे, हाय कर. लग्नाला काल गेलतो, आज घरीच. आई आणि मोठी भाऊजाई ते देवाला गेलेत बघा, बाळाला पाया पडायला देवाला गेलेत. भैया पण गेलाय त्यांच्या संग. आणि आमच्या वडिलांचं घर आहे बघा, माहेर माझं. हो का असं आहे. इथं आंब्याचं झाड आहे, एवढं गोड आहे बघा आंब्याचं झाड. हो का आंब्याचं झाड आहे बघा, एवढं गोड आहे. हो का आंब्याचं झाड, आंब्याचं झाड आहे हे, एवढं गोड आहे बघा की लय गोड आहे. एवढ्याला मोठाले आंबे लागतात त्याला. पोरं खेळाले तर ते तोर आलाय झाडाला, खाली पडणे म्हणून अण्णानं बांधलेत बघा. तोर खाली पडणे म्हणून ते बांधलेत ह्याला. आणि दीदीचे पप्पा ते ह्याला गेले तर
सोडा सोडा सोडा.
ते कपडे ते आणतो म्हणून गेले जामला. इथं जाम गाव आहे बाजाराचं, इथं गेले तर मी बसले होते काम करून. छोटी भाऊजाई बी आली नाही लग्नाच्या, तिथं गेले. शीतल <laughs> लग्नाला जाताना लय घाई होती बघाच, मला काही व्हिडिओ काढणं आलं नाही. सकाळी सकाळी जायची गडबड होती, कूलर लावून झोपले होते, व्हिडिओ काढा म्हणले. पोरं खेळालेत बाहेर. ए ट्रॅक्टर येते तिकडे या पोरांनो, ट्रॅक्टर आले तर काम चालू आहे वाटतं कुठंतरी, तर ट्रॅक्टर आले चालेत बघा. ओम ये इकडं, बॉल खेळू नको तिकडं बाळा, ये. डॉक्टर बाबासाहेबाचे फोटो आहे बघा वडिलांचे इथं त्यांचा हो का फोटो आहे. इकडून आई वडिलांचा फोटो आहे, दाखवते थांबा. कसं फोटा त्यांनी लावले तर आईला लय शोक आहे आमच्या, फोटा काढायच्या लावायच्या. आताच झालेत कपडे ते सगळे गेलेत बाहेर, काढा म्हणलं व्हिडिओ. थोडं थोडं लग्नाचं शूट केले ते टाकतील आता. काल भावानं आणि त्यांनी पण शॉर्ट व्हिडिओ काढले होते. पोरं खेळालेत बघा बाहेर. बैल तो का शेजारीचे बैल ते नाही तर बसलेत, पोरं चाले तर म्हशी ते नाही तर. ये घरामध्ये ओम, गाड्या यायला ये. ए ओम
मला खेळू दे की ग.
गाड्या यायलात बाळा, जाऊन ये. दिसालीस का ह्याच्यात? हा दीदी दीदी थांबले बघा. हो का आंब्याचं झाड
लय मोठं आहे, इथनं ते साडी लावून
मोठं झाड
काय
काय रे, बैल पण आहेत बघा दोघं तिथं.
बाहेर आहे.
डोळ्यात गेला वाटायला ते हे तोर तोर लई लाल आहे. छोटे छोटे आंबे लागले बघा.
लय छोटे छोटे आहेत.
उद्या कार्यक्रम आहे जावळाच्या भावाच्या पोराचा. लग्नाच्या जागेचं थोडं थोडं शूट केलं. सकाळी लई गडबड होती, लगेच लग्नाचाच टाइम झाला, त्याच्यानं काही व्हिडिओ काढणं झालं नाही. थोडं थोडं शूट केलं ते पण टाकतील बघा. जाऊ नको रे ओम, त्यानं गेले जामला.
दीदी चाले बघा. कसं जायचं हो का असं इथून दिसल बघा. हे का आंबे, छोटे छोटे आंबे आहेत बघा. हो का,
मम्मी, बघा, ह्याला बी लागल.
हो का?
मम्मी, ते बघ एक मोठा आंबा.
बघा. हे आहे का रे?
हे बघ, हे बघा, हे बघा.
हात लावू नका, तूट हे होते तर.
हो.
अण्णा आले बघा. हो का अण्णा, काय काय आणलं अण्णा त्याच्यामध्ये?
कपडे आणला.
दाखवा खोलून, बाजूवर ठेवा.
अगं, जा हात पाय धुवा नंतरला दाखव.
आणि काय काय आणलं, काय काय आणलं हे बघा. हे मटण,
हा.
हे खाली धर, वर धरलीस ते नाही दिसत. हे कलिंगड, अरे फाटलं.
जाऊ दे अण्णाला, जाऊ दे, हात पाय धुवा.
जा अरे बाबू, काय मोठा हरी आहे.
काढ.
हे बघा कलिंगड,
मस्त आहे बघा.
हे कपडे आणले, कपडे.
बाळाला कपडे
हे कपडे बाळाचा कार्यक्रम उद्या. हे कपडे आणि हे
हे साडी बाईला.
हे बघा, हे साडी.
आणायचे हो का?
हे बघ, कसलं जोरात वाजायलंय हे.
काय छान आहे साडी,
मला पायातून आता साल पण निघालं.
चांगली आहे साडी.
तसं दिसत नाही ते, खाली आहे, मोबाईलवर आहे. मागच्या कॅमेरा कर ना.
मला वाटायला त्यात लय.
बस का.